नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. मकर संक्रांतीला हळदी कुंकवांसाठी द्या हे वाण. हो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीला हळदी कुंकवांसाठी कोणत्या प्रकारचे वाण देता येतील, ते पण अगदी कमी किमतीमध्ये आणि सर्वांना आवडणारे अशी कोणकोणत्या वाण आहेत हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मकर संक्रांत आली म्हणजे सर्व महिलांना पडणारा प्रश्न म्हणजे आता या संक्रांतीला हळदी कुंकवांसाठी वाण काय द्यावे? तर महिलांनो, आजचा हा व्हिडिओ आपला हा प्रश्न सुटणार आहे. चला तर मग याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मकर संक्रांतीला वाण का देतात? haldikunku, ज्याला हळदी कुंकुम किंवा तिळगुळ असंही म्हणतात, हा एक पारंपरिक भारतीय कार्यक्रम खास करून महिलांसाठी आहे, ज्या ठिकाणी विवाहित स्त्रिया मिठाईसह हळद आणि सिंदूर यांची देवाणघेवाण करतात. हा मकर संक्रांतीचा सणाचा महिलांसाठी मुख्य भाग असतो. मकर संक्रांतीला वाण काय द्यावे? लड्डू, चिक्की, मिठाई. तर तुम्हाला संक्रांतीला हळदी कुंकवाला वाण द्यायचं असेल आणि तुमच्याकडे घरातच काही सुकामेवा किंवा गूळ शेंगदाणे असे काही असेल तर तुम्ही घरबसल्या शेंगदाण्याची चिक्की, घरी बनवलेली मिठाई आणि संक्रांत म्हटलं म्हणजे आपल्या घरी लाडू तर असणारच, तर मग छोटे छोटे बॉक्स मागून घ्या आणि त्या बॉक्समध्ये तुमच्याकडे असलेल्या पदार्थ बॉक्समध्ये पॅकिंग करून तुम्ही हळदी कुंकुमाच्या वाटीसाठी देवाणघेवाण करू शकतात. यामध्ये होईल काय, तुम्हाला खर्चही कमी होईल आणि तुमच्या पदार्थाची सर्वीकडे चर्चाही होईल. त्याचबरोबर बॉक्सच्या पॅकेजिंगमुळे कार्यक्रमाला आकर्षकता सुद्धा येईल. लाडू, चिक्की आणि ड्रायफ्रूटसारख्या पारंपरिक मिठाई असलेले गिफ्ट बॉक्स हळदी कुंकवांसाठी उत्कृष्ट पर्याय आहेत. तर हळदी कुंकू सिंदूर वाण. बऱ्याच महिलांना हळदी कुंकवाच्या दिवशी हळदी कुंकूची देवाणघेवाण करतात. मकर संक्रांतीच्या दिवसामध्ये हळदी कुंकू भरलेल्या अतिशय छान छान गोष्टी बाजारात उपलब्ध असतात. ह्या सणाला हळदी कुंकवाचे फार महत्त्व असते, म्हणून बऱ्याचशा महिला हळदी कुंकूला हळदी कुंकवाचे वेगवेगळ्या रूपात सजवलेले हळदी कुंकवाचे सामानाची देवाणघेवाण करतात. त्याचबरोबर काही महिला सिंदूरसुद्धा देतात.
बाजारामध्ये नवनवीन प्रकाराचे सिंदूर उपलब्ध आहेत. त्यामध्ये दोन मुख्य प्रकार असतात, एक ओलं सिंदूर आणि एक कोरडं सिंदूर. त्यापैकी जो सिंदूर आपल्याला योग्य वाटत असेल किंवा आवडत असेल तो सिंदूर आपण हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी देवाणघेवाण करू शकतात. तर तिसरा, साडी किंवा दुपट्टा. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये वाण देण्यासाठी वेगवेगळ्या रंगाचे आणि आकर्षक म्हणजे त्यात बांधणीचे दुपट्टे बाजारामध्ये मिळत असतात. जर तुम्हाला आपल्या मैत्रिणींना वाण द्यायचं असेल तर हा पण एक छान पर्याय आहे. आणि जर तुमचे पैशांचं बजेट जर थोडा जास्त असेल तर तुम्ही आपल्या मैत्रिणीकरता साडी हे खरेदी करू शकतात. तर वाण चौथा, सजावट केलेली पूजाची थाळी. हो मित्रांनो, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये वाण देण्यासाठी पूजेची थाळी ही एक सुद्धा आकर्षक दिसणारा आणि योग्य असा पर्याय आहे. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये महत्त्व हळदी कुंकवाला असतो, तर या थाळीमध्ये तुम्ही हळदी कुंकू भरून त्याचबरोबर मिठाई भरून महिलांना वाटप करू शकतात. आता पाचवा, makarsankranti वाण हाताने तयार केलेले दागिने. हो मित्रांनो, सर्व महिलांना प्रचंड प्रमाणात आवडतात असलेली गोष्ट म्हणजे दागिने. हळदी कुंकू ह्या अगदी एक छान कार्यक्रम असून यामध्ये देवाणघेवाण करतात येते. तर महिलांना आवडत असतील ही गोष्ट ही दागिना असते. प्रत्येक महिलांना आकर्षक दागिना घालावा असं वाटत असते. यामध्ये जर तुम्ही कानातले, बांगड्या किंवा मग गळ्यातील नेकलेस अशा विविध प्रकाराचे गोष्टी हाताने सजवून जर तयार केला आणि त्या आपल्या मैत्रिणीला दिला तर कार्यक्रमात अजून भर येईल. विशेष म्हणजे तुमच्या नावाची चर्चाही होईल. सहावा, सुगंधी अत्तर. हो मित्रांनो, बाजारामध्ये विविध प्रकाराचे सुगंधाचे अत्तर आपण बघत असतो. हा सुद्धा एक छान पर्याय आहे. आपल्या मैत्रिणींना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये सुगंधी अत्तर वाणाच्या स्वरूपात देऊन प्रभावित करण्याचा. केसांमध्ये लावण्यासाठी गजरा. हो मैत्रिणींनो, प्रत्येक महिलांना वाटते की आपण केसांमध्ये गजरा माळावा, पण पटकन कुठेतरी कार्यक्रमाला जायचं असते. मी अशा वेळेस बाजारात जाऊन गजरा आणणे कठीण बनते. यामुळे बऱ्याच महिलांची इच्छा अपूर्ण राहते. चला तर मग या आपल्या मैत्रिणीसाठी अपूर्ण असलेल्या इच्छाला आपण पूर्ण करूया. तो कसा? आता आपण बाजारातून जर गजरा आणणार नाही, पण आपल्याला गजरा हा बाजारातून आणून घ्यायचा आहे, तो कसा?
बाजारामध्ये आपल्याला ज्या फुलांचे हवे त्या फुलांचे विशिष्ट प्रकाराचे आणि वेगवेगळ्या स्वरूपात विणलेले नकली फुलांचे गजरे आता मिळायला लागले आहेत. तर नक्कीच मकर संक्रांतीच्या या सणासाठी वाण घ्यायला ह्या सुद्धा एक अतिउत्कृष्ट पर्याय आहे. तुम्ही आपल्या मैत्रिणींना मकर संक्रांतीसाठी वाण द्यायला बाजारातून आकर्षक नकली गजरे आणून देऊ शकतात. तुम्ही दिलेले हे गजरे तुमच्या मैत्रिणीकडे कायमस्वरूपी राहतील आणि एक तुमची आठवणी राहील. अधिक माहितीसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.